स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो अं, कदमवाडीचं मैदान, निमसोडचं निमसोडचं मैदान आणि एक लाखाचा मानकरी, एक नंबरचा मानकरी मित्रांनो बावऱ्या. आपण बकासुरची पण मित्रांनो मुलाखत घ्यायला गेलतो, परंतु मोहिलला गडबड होती आणि मोहिल अं, म्हणजे बाईटमध्ये बोलत नाही काय काय गोष्टीमुळं, त्यामुळं आपण घेतलं नाही. आणि लोकांना असं वाटलं की बाबा मुलाखत घेत नाही यावं तेव्हा, तसं काय नाही. बकासूर पण आपलाच आहे मित्रांनो.
म्हणलं आज काय पण झालं तरी एक नंबरचा मानकरी होणारच आहे.
बर,
आणि हे आपण आपली नवीनच खरेदी आहे.
किती दिवस झालं खरेदी केलं त्या?
ही आता हे तिसराच अड्डा आहे याचा नवीन खरेदी करून.
हम्म.
पहिल्या अड्ड्यात बलमाला बलमासोबतच घातला होता.
हम्म.
गटपास झालता जर सेमीत जरा मागपुढ झाल्यामुळं सेमीत बाहेर निघाला होता. आणि दुसरं मैदान झालं तिथं आपला अजितदादा केसरीला नंबर झालता, म्हणजे सातवा नंबर झाला,
दादा केसरी.
हम्म.
म्हणजे गुलालात राहिला. आपल्याला बैलानं काय नाराज केलेला नाही, काय नाही. आज त्यानं पहिला नंबर करून दिला आपल्याला.
गोजूबावीला मित्रांनो सेमी त्यावेळेस लोक विचारत होते कुठला बैल आहे, म्हणजे नवीनच एक चेहरा, नवीनच चेहरा आहे मित्रांनो, बघू शकता तिकडे कॅमेरा, नवीनच चेहरा आहे आणि नवीन चेहरा आणि आज एक नंबरचा मानकरी. म्हणजे मला वाटतं तुम्ही गुलालात राहिला गोजूबावीला शेट, पण आज एक नंबर केला, म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे. कुठने घेतलाय बैल तुम्ही म्हणला?
हा मूळचा बैल माळशिरस.
हा, माळशिरस कोणापासून घेतलाय?
हम्म. माळशिरस नवनाथ काळे.
नवनाथ काळे.
नवनाथ काळे.
हम्म.
बर, कितीची खरेदी काय?
या क्षेत्रात आम्हाला एवढं काय माहित नव्हतं.
हा.
यांच्यापासून आमची सुरुवात झाली. नाना आमचे मित्र, यांच्यापासून सुरुवात झाली.
हा. हा.
त्यांनी वस्तू दाखवली त्याप्रमाणे वस्तू चांगलीच आहे. खरेदी आता लोक जी किंमत करतील तीच आमची खरेदी म्हणायची.
हा.
हा, आपण सांगितलं म्हणजे लोकांना पटण्यासारखं नसतं, त्याच्यामुळे लोक जी करतील किंमत तीच खरेदी.
नाही, लोकांच्या विषय नाही, किम किंमत म्हणजे कसं कितीला घेतलाय, कारण कसं होतं अनेक लोकांना वाटतं की बाबा महाग लागला असं पण म्हणणार आहे आणि
पंधरा लाख रुपयाला घेतला. पंधरा लाख रुपयाला घेतलाय. पंधरा लाख शंभर.
पंधरा लाख रुपयाला, पंधरा लाख शंभर. मित्रांनो बाबा आज एक नंबर केल्यानंतर आता लोकांना वाटेल वीस लाखाची खरेदी आहे, पण जोपर्यंत नंबर नाही तोपर्यंत वाटणार पंधरा लाखाला महाग घेतलाय.
त्यामुळेच मी म्हणलो लोकांची जी किंमत असेल तीच आपली खरेदी.
बर, तुम्ही पहिल्यापासून आहात का आत्ताच?
हा, नाही, या लोकांची ओळख झाली त्याच्यानंतरच ना.
हम्म. तुमचं गाव कुठलं?
मी तसं देवखिंडीचं, सांगलीच.
देवखिंडी.
हम्म.
बैल कुठं असतो?
बैल इथंच फलटणला, साखरवाडीला.
साखर.
साखरवाडीला बैल असतो. बर, अं, काय हो बैल म्हणजे आज काय सांगचाल आजच्या अं, पायऱ्याबद्दल पण सांगचाल का काय आणि ब- गु- गुलालाबद्दल?
हा, पायरा करण्याचं म्हणजे पायरा आपलं पोळ्या अड्ड्याला चालला होता.
हम्म.
पोळ्या अड्ड्याला नाही झालं, मामा काय मला इथे देतो बैल ह्या अड्ड्याला.
हम्म.
मामा देतो म्हणलं चालते, म्हणजे आता आधार वाटतो. बकासूर असल्या म्हणजे वेगळाच आनंद असतो तो बैल घालण्याबद्दल.
हम्म.
त्यांनी मामाने आपला मन मोकळ्याने दिला बैल, गाडी बी चांगली पळाली, एक नंबरवर केलं, म्हणजे बरं वाटलं व्हायचं. मी मामाने शब्द आपला पाळला.
बर, मला वाटतं कडन सेमी कडन
गट कडेनेच काढला, सेमी काय कडेनेच पळाली इकडं.
हा, आणि फायनल पण कडन.
कडेने म्हणजे होते मध्ये सहा नऊ तास होतं, जी गाडी होती.
हा,
हा, सात.
फायनल, हा बरोबर, फायनल नंबर तास होतं. तर अं, काय आजच्या म्हणजे विजयाविषयी काय सांगता?
विजय बोलायला एवढं कमी बैलांना एवढंच की सगळे आपला ग्रुप आमचा ही मारा शेट आहेत लोक ह्यांचं म्हणजे आनंद बिन त्यांनी आपलं खाली शब्द नाही पडून दिला बैलांनी बी.
साखरवाडी हा. दाती कसा आहे तो?
चौसा आहे, चौसा दात आणि उगावते दात, चौशे दात उगावते त्यांनी.
चौसा आहे. किती दिवस झाला दात लावला त्याला? म्हणजे आताशी उगावतोय, म्हणजे चौसा, आता चौसा.
हा हा
आता चौसा झालाय.
पायऱ्याची काय अडचण पहिल्यापासून काय?
नाही नाही, पहिला अडचण काय नाही.
बैलाचा पळ बघूनच लोक पैऱ्याला अडचण.
माणसं माणसं सरळ मार्ग असले ना पायरीला अडचण येत नाही.
म्हणजे हा, नाही नाही, पण बैलात पळ पण तेवढा पाहिजे, कारण बैलात पळ असेल तरच अं, पाय-
हा ना, त्या त्या पैसे हा बैल क्षमता पहिला आपल्या म्हणजे जुगून यायचं दुसरा बैल घातला तर आज त्याला बकासूर बकासूर आहे शेवट, पण त्या संग पळणं बी सोपं गोष्ट नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी आपलं नाव राखलं आमचं सगळ्याचं, त्यामुळे आनंद आम्हाला बी काय नाही, नाराज त्यांनी आजपर्यंत केलंच नाही.
बर. तर अं, शेटला ना तुमच्यामुळे नाद लागला, कसं काय लागला शेटला काय नाद?
आता आमची ओळख झाली, ओळख झाल्यावर ते म्हणले बैल घ्यायचा आहे आपल्याला, बैल घ्यायचा मला आयला बैल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्यो बैल म्हणजे पहिल्यापासून आपणच घेऊन दिलेला खोंडा, ह्यो झऱ्याचा खोंड घेतला होता माहिती, पण बरेच जण मागत होते, पण माणसं चांगली पाहिली बैल देण्याजोगी, ही माणसं चांगली मिळाली, त्यांच्या नशिबान बैल बी आपला मिळाला आणि पा पळतोय बी, पहिल्यापासून पळत बी होता, मग अडचण काय नाही.
बर. हम्म. बर. आजचं नियोजन कोणी केलं काय? तुम्ही स्वतः?
आपणच घे. हा
सहकारी हे मदने साहेब आणि नाना.
हम्म. हम्म. का, अं, खूप छान बैल पळाला आणि आज एक नंबरचा मानकरी झाला. की कसं होतं, अं, मला वाटतं गोजी भावीला ही तिसरंच मैदान आहे गोजी भावी नंतर आताच काढलं का?
तिसरं तिसरंच मैदान हा गोजबाईला पळाला ते जीवन संघ म्हणजे ह्याच्या आज
हा, दात पडला म्हणून काढलं नव्हतं का?
हा
म्हणजे डायरेक्ट चौसा झाला पहिलेच मैदान पहिलं पहिलं.
हा आपण घेतल्यापासून म्हणजे तिसरंच मैदान आहे.
हम्म. तर मित्रांनो बघा, खूप छान पळाली बकासुर आणि बावऱ्या. धन्यवाद.